बिझनेस वुमन असेल किंवा गृहिणी असेल, जॉब करणारे असेल, कोणतंही काम करणारी लेडीज असेल तर तिला घरच्या कामांपासून सुटका नाही. असंच माझंही रुटीन रोजचं असतं. म्हटलं चला, तुम्ही डेली मला म्हणत असाल ब्लॉग पाहताना की कोणतं शॉप आहे, शॉपमध्ये जायच्या अगोदर शॉपमधून आल्यानंतर अशा तुम्ही गोष्टी करता, तर म्हटलं चला आज शॉपमध्ये तुम्हाला घेऊन जाऊ, थोडंसं शॉपचं सुद्धा माझं रुटीन दाखवू आणि मग आपल्या व्हिडिओमध्ये किचनमध्ये काय काय रेसिपी बनतात ते दाखवू. तर आजचा हा व्लॉग आहे तुम्हा सगळ्यांसाठीच, कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांना दिवसभराची मेहनत करून आल्यानंतर घरी फॅमिलीसाठी जेवण स्वयंपाक जे असेल ते बनवावंच लागतं. तसंच माझं काहीसं झालेलं आहे. आज खूप लोड होता, कारण गुढीपाडवा तोंडावरती होता आणि खूप सारी कामं पेंडिंग होती. सो हा ईदचा ड्रेस शिवत आहे मी, कटिंग करत आहे ॲक्च्युली, कारण तीस तारखेला गुढीपाडवा आणि एकतीस तारखेला रमजान ईद होती, त्यामुळे दोन्हीही सणांच्या एकत्र ऑर्डर चालू होत्या. काश्मीरी वर्कचा हा ड्रेस होता आणि आज दिवसभर खूप काम झालं होतं शॉपवरती. जे मी सुरुवातीला तुम्हाला ब्लाऊज दाखवली ती आज सकाळपासूनची ब्लाऊज आम्ही कटिंग करून कारागिरनी जोडून दिली होती आणि मग मी ते शिवले होते. आठ नऊ ब्लाऊज शिवून झाल्यानंतर ते हात शिलायला गेले होते. दोघींनी हात शिलाई केल्यानंतर मग ते हात शिलाईवरून आल्यानंतर फायनली हे ब्लाऊज आहेत आता हँगरला लावायचे आहेत. त्या अगोदर ब्लाऊजांची फायनल सगळी कामं व्यवस्थित झालेली आहेत की नाही ते चेक करायचं. दोरी वगैरे बांधायची राहिले असेल किंवा लटकन लावायचे राहिले असतील तर ते सुद्धा चेक करायचे, कारण बऱ्याच वेळेला आपल्या नजर चुकीतून एखादी गोष्ट जर राहिली तर तशीच ती क्लायंटच्या हातामध्ये जाऊ नये असं टेन्शन असतं. तर वेगवेगळ्या पॅटर्नचे वेगवेगळ्या डिझाईनचे हे ब्लाऊज आहेत. काही साड्यांच्या ब्लाऊजांना वरती पफ दिलेला आहे, काही प्लेन स्लीव्ज आहे, काही प्रिन्सेस आहेत, काही फोर टक्स आहे, काही कटोरी आहेत, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे काही वर्कवाले असे आहेत. हे ब्लाऊज आजचं टार्गेट इथे आमचं कंप्लीट झालं होतं आणि हे नुसतंच टार्गेट कंप्लीट होत नाही तर अजून कामं बाकी आहेत. ही बघा सुंदर याची साडी आहे आणि याच साडीचा सुंदर असा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. ऑनलाईन घेतलेली साडी आहे क्लायंटनी. हे सगळे ब्लाऊज आता माझे हात शिलाईपासून आल्यानंतर तिथपर्यंत क्लिअर झालेले आहेत, पण हँगरला लावायच्या अगोदर त्यांना प्रेस करावं लागतं आणि मग ते हँगरला लागतात, कारण ब्लाऊज फक्त शिवलं म्हणजे काम होत नाही. आज फारच उशीर झाला होता, सकाळी साडेदहा वाजल्यापासून शॉपमध्ये होते. घरचं उरकून शॉपमध्ये गेले, शॉपमधलं उरकून पुन्हा घरी येऊन पुन्हा धावपळ होतीच. ब्लाऊजांचं काम कंप्लीट केलं आणि साडेनऊ वाजले होते आज घरी यायला. घरी येऊन फ्रेश होती तोपर्यंत आवाज आला की मम्मी खूप भूक लागली आहे मला. आता झाली होती गंमत अशी, सकाळी कोबीचे मंचुरियन करायला घेतले पण ना खूप न राडा व्हायला नको, वेळ होत होता शॉपवरती जायला, म्हणून उरकली भाजी केली, भाजी पोळी केली आणि शॉपवरती निघून गेले. पण आता मात्र मुलग्याची डिमांड होती कोबीची मंचुरियनच खायचे आहेत मम्मा, कारण आज पप्पा त्याचे बाहेर होते, आमचे आहो जे आहेत ते जेवणासाठी बाहेर होते, मग आम्ही दोघेच होतो. दुपारी पोटभर जेवलो होतो, त्यामुळे नंतर हलकं फुलकं काहीतरी करावं म्हणून विचार करत होते, पण त्याला मंचुरियन खायचे होते. मग पटापट पटापट कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, कोबी किसून घेतलं, त्याच्यामध्ये एक कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, हे सगळं मीठ वगैरे चवीनुसार टाकलं, तिखट टाकलं, कलर टाकलेलं नाही कारण कलर टाकायला गेले संपला होता. म्हटलं चला बिना कलरचेच करू, छान होतात तसेही. तुम्हाला हे जर कलरवालं पीठ दिसत नसेल तरीसुद्धा हे झाल्यानंतर खूप छान होतं. ह्याच्यामध्ये विनेगर टाकलेलं आहे, सोया सॉस टाकलेला आहे, चिली सॉस टाकलेला आहे आणि हलकंसं पाणी घेऊन याचा गोळा मळालेला आहे. गोळा मळून झालेला आहे. असे छोटे छोटे तुम्ही बॉल करू शकता. तोपर्यंत इथे छोट्या गॅसवरती फुल गॅसवरती फ्लेम फुल करून तेल गरम करायला ठेवलेलं, ते गरम झालेलं आहे. ते छोटेसे बॉल आहेत ते टाकले. तोपर्यंत पुन्हा मागून आवाज आला, झालं की नाही, भूक लागली आहे. मग काय, कुठले गोळे आणि कुठले बॉल्स करत बसतीये. आपले भजे कसे सोडतो त्या पद्धतीने सोडले हातानेच आणि पटापट पटापट दोन बॅचमध्ये मला हे संपवायचे होते, कारण मी सुद्धा कंटाळे होते. दिवसभराचं शॉपवरचं काम उरकता उरकता आपल्यालाही नाकी नऊ येतात, पण मुलांच्या फरमाईशी असतात काही वेगळं वेगळं खायचं, ते सुद्धा आपल्याला इथे पूर्ण करावं लागतं, कारण कुठेच कमी पडून चालत नाही बाईच्या जातीला असं म्हणतात ना, त्यातलीच गत आहे ही सुद्धा. मग आता हे बघा इथे व्यवस्थित एका साईडने फ्राय झाले, वर खाली करून त्यांना फास्ट गॅसवरती ते फ्राय करते. आता गॅस याचा चेंज करते, कारण फुल गॅस जो मोठा आहे हाय फ्लेमचा त्याच्यावरती कढई ठेवले म्हणजे पटापट हे जे मंचुरियन आहे ते फ्राय होऊन निघतील. दुसऱ्या गॅसवरती कढई ठेवलेली आहे म्हणजे आपण याची स्लरी आहे किंवा मसाला सॉस आहे ते बनवणार आहे. त्यासाठी एक बॅच आपली इथे भाजत आली आहे, दुसऱ्या बॅचच्या अगोदर कढई तापत ठेवलेली आहे. पहिली बॅच काढून घेतलेली आहे, दुसरी बॅच थोडीशी जास्त वाटत होती तरीसुद्धा एकाच ह्या सेकंड बॅचमध्ये सगळे Gobi manchurian किंवा कोबी पकोडा म्हणू शकता हे सगळं सेकंड बॅचमध्ये एकदम घातलेलं आहे, कारण दोन बॅचमध्येच मला हे सगळं फ्राय करून घ्यायचं होतं. फ्राय झाल्यानंतर मी त्या जी परात होती पीठ मळलेली ती अर्ध्याच साईडला पीठ मळून झालं होतं, अर्धी साईड त्याची क्लीन होती, त्याच्यातच काढले होते, कारण पुन्हा सगळी भांडी खराब करणं की पुन्हा तेवढी भांडी मला घासणं आलं, कारण कधी कधी आपल्याला ही सगळी कामं उरकता उरकता एखादं काम टाळावं असं वाटतं, ते आपण इथे भांड्याची बचत करू शकतो. आता कढई तापलेली आहे, याच कढईतलं तेल पुन्हा त्या कढईमध्ये दोन चमचे घेतलेले आहे. दोन चमचे म्हणजे आपले टीस्पून असतात ते चार आणि छोटे छोटेसे अर्धे अर्धे करून दोन चमचे घेतलेले आहेत. सो तेल गरमच आहे, वाट बघायची गरज नाही पुन्हा तेल कडक होण्याची. ह्याच्यामध्ये खिसलेला कोबी, कोथिंबीर, आलं, लसूण सगळं एकत्र ह्या तेलामध्ये फ्राय केलं एक दोन मिनिट. हे दोन मिनिट फ्राय होते तोपर्यंत सोबतच ह्याच्यामध्ये आपला हा सिरका म्हणतो आपण किंवा विनेगर म्हणतो, विनेगर टाकलेला आहे. लागलीच आपलं हे चिली सॉस आहे ते टाकलेलं आहे. आता ह्या बॉटल आणून बरेच दिवस झालं, आज फायनली ते संपतायत, ह्याची खुशी आहे, कारण सारखं मग ते समोर दिसलं ना मुलं परत परत फरमाईश करत राहतात. आता इकडे फुल फ्लेमवरती आपले हे Gobi manchurian फ्राय होत आहेत. जास्तीची बॅच असल्यामुळे थोडा वेळ लागेल, पण मला तितका वेळ इकडेही आपली मसाला प्युरी आहे ती बनवण्यात होणार आहे.
उपयोगाला होणार आहे वेळ जो लागणार आहे ते भाजायला त्याच्यामध्ये. तर इथे बघा दोन टेबलस्पून सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस छान दोन मिनटं भाजलं, सगळ्या गोष्टी दोन मिनटं तीन मिनटं भाजल्या की याच्यामध्ये आता रेड चिली पावडर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कसा हवा आहे तसं घालू शकता. मी थोडंसं झणझणीतच केलेलं आहे आणि याच्यामध्ये मी हिरवी मिरचीसुद्धा चिरून टाकली होती, कोबी, आलं, लसूण, कोथिंबीरसोबत. आता इथे चमचाभर मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी घालून या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी पातळ पेस्ट बनलेली आहे ती आपण या मसाले जे टाकलेले आहे त्याच्यामध्ये घालायचे आहे. आणि जेवढं तुम्हाला पाणी लागते म्हणजे तुमचे मँचुरियन जेवढे तुम्हाला सॉसी किंवा ज्यूसी आवडतात त्या हिशोबाने ते पाणी टाकायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे हे बॅटर घट्ट होणार आहे. हे शिजायला लागलं, ह्याला उकळी आली की ते घट्ट होणार आहे. आता ह्याला उकळी येते तोपर्यंत आपल्या इकडे हे जे मँचुरियन आहेत लास्टची आणि सेकंडची बॅच जी आहे ती फ्राय झालेली आहे. पुन्हा वर खाली करून ह्याला काढून घेऊया. आता सॉसला सुद्धा उकळी आलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मग पुन्हा ह्याला मिक्स करायचं आहे. आता बघा तुम्ही याचा थिकनेस वाढलेला आहे, घट्टपणा वाढलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडंसं पाणी तुम्ही अजून याच्यामध्ये ॲड करू शकता, अर्धी वाटी वगैरे. इकडं कढईचा गॅस बंद केलेला आहे. हे गोबी मँचुरियन आपले इथे क्रिस्पी आणि क्रंची असे रेडी झालेले आहेत. आणि आता हे जे आपण सॉस केलेला आहे स्पायसी त्याच्यामध्ये पुन्हा चमचा फिरवतीये आणि हे सगळे जे कोबी मँचुरियन आहे त्याच्यामध्ये डीप करते. त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकली होती, पुन्हा वरून टाकायची आहे, छान वाटते. कारण हिरवी गार अशी ताजी ताजी कोथिंबीर पाहिली की सारखी सारखी त्या डिशमध्ये टाकू वाटते. कोणतीही गोष्ट कोथिंबीर टाकली की आपली स्पायसी छान वाटते, दिसते छान. तो सगळे मँचुरियन याच्यामध्ये गेल्यानंतर सॉसमध्ये छान हे मिक्स करायचं आहे आणि एक दोन ते पाच मिनिटं सगळं मिक्स करून झाल्यानंतर झाकून ठेवायचं आहे. म्हणजे छान हे मँचुरियन याच्यामध्ये मुरतात आणि फायनली अगदी अठरा ते वीस मिनिटामध्ये हार्डली ही डिश रेडी झालेली आहे. ज्या डिशला बनवायला मला असं वाटायचं की खूप वेळ लागेल, कंटाळवाणं वाटायचं, ते आज मी अठरा ते वीस मिनिटामध्ये बनवून तयार केलेले आहे. मस्त प्लेटमध्ये सर्व करते. वाफ तुम्ही बघताय कशी निघते, क्रंची क्रिस्पी ज्युसी गरमागरम वाफाळलेले आपले हे कोबी मँचुरियन रेडी आहेत खाण्यासाठी. आणि खाणारासुद्धा हॉलमध्ये रेडी बसलेला आहे. कधी एकदाची माझ्यासमोर डिश येते, कारण मलासुद्धा आज यायला खूप उशीर झाला होता. मी रेग्युलरमध्ये नऊ पावणे नऊमध्ये येऊन जाते, पण आज साडेनऊ वाजून गेले होते. वरून पुन्हा थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली, थोडासा कोबी चिरला होता तो ठेवला. आणि हे कोबी मँचुरियन कसं झालं आहे तर तुम्हालाही दाखवते. छान कलर आलेला आहे सॉसला, गरमागरम ज्युसी झालेला आहे. अगदी बाहेर जे आपण खातो त्याच्या कितीतरी पटीने चांगलं हे आहे, कारण स्पायसी तर मुलांना चटपटं खाऊ वाटतं, पण बाहेर किती दिवसाचं आणि किती वेळा उकळलेलं तेल असतं ते माहीत नसतं. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या डिश, छोट्या छोट्या रेसिपी आपण जर घरी तयार केल्या मुलांनाही खुशी होते. मनूसोबत गप्पा मारत आमचा दादा बसला होता आणि त्याच्यासोबत गप्पा मारता मारता मनू निघून गेली खाऊ पुढे आल्यानंतर.
आणि आता हा भुक्यावलेला माझा बाळ आहे, तो खातोय. छान त्याचं फीडबॅक आलेलं आहे बघा. पावणे दहाला मी किचनमध्ये एंट्री केली होती आणि दहा वाजता माझी डिश रेडी झालेली आहे. सो मलासुद्धा भूक लागलेली आहे, कारण सगळ्यांचं सगळं करता आपल्याला कोणीच विचारत नाही की तू जेव, तू जेवली का, तुलाही भूक लागली असेल म्हणून. असो, शेवटी आपलं जे कर्तव्य आहे ते करायचं आहे. सो आज आम्ही मायलेकांनी कोबी मंचुरियनचा मस्त बेत करून त्याच्यावर ताव मारला होता. मलाही भूक लागली होती, मी मस्त खाते. हा हा हा, इतकं छान झालं आहे ना. तुम्ही नक्की ट्राय करा. सोपी आणि साधी रेसिपी आहे, पटकन होते आणि मुलांनासुद्धा नक्की आवडेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.